नमस्कार मंडळी, तर Kiran Fishing या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर आज उगर आटवलेले आहे आणि उगरीच्या वरती आज आम्ही मच्छी पकडणार आहोत. नक्कीच कंटिन्यू बघत राहा, भरपूर मजा येणार आहे. तर चला तुम्हाला दाखवते मजा आजची.
करपाल मस्त पाप धुवून आलोय.
टायगर प्रॉन्स बघा, कडक.
ए मस्त की पाप धुवून आलोय.
हा पाप धुवून आलाय प्रयागराज.
ना इकडं आलोय डायरेक्ट उतराला, इकडं आलोय अंग धुवाला.
<laughs> तो पाणी बरोबर नव्हता.
तो पाणी बरोबर नव्हता आपल्याला, काही या पाण्याची सवय आहे ना.
यो पाणी बघा कसं आहे, करपाल बघा.
चिंबोरा
चिंबोऱ्या लागल्यान,
मग चाळीस चिंबोऱ्या लागल्या.
कडक चिंबोऱ्या लागल्यान.
बघ
ते तसे नको तो बांधून ठेवलं चिखला वय बघ पोटातून.
सुयोग हा तू बोट लागला बघ. बाऊस आहे जान काय आवाज.
हा
ही बघा चिंबोरी बघा, सुक्यावर यार ता. हे बघा सुक्यावर बघा.
सुक्यावरच सांगतोय काय, मी आलो तर उठला.
मी त्यांची आलो तरी मला दिसली नाही, मनावर दिसली नव्हती ती. ही बघा
या कुर्ली बसली.
जसं काय बालावर आलो. चिंबोऱ्या बघा सुक्यावर आल्या ना आज.
हे काय जोरपा आहे, हे लोधे आहे,
जोरपाय जर मग टाक द्या घ्यायच्या मग. हे लोधे बघा
हे लोधे आहे. त्याला कार करचे
शेखार.
गवला का
यो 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 ती काय टाकलीस या
ती आजी बघ,
ती तसे ठेवू नको, कारून ठेवत जा.
घ्यायच्या मग धुवाला काय जाशील परत पाण्यात.
इधर ती उचल, कारून ठेवत जा, असं ठेवू नको.
काय गेली ती आई बसली.
ही बघा बाबा.
मला शिंगरा दिसला त्याचा.
मी आलो ना चालत आहो, उठली ती.
हम्म थांब.
त्याला दाखव, त्याला दाखव, त्याला दाखव तो आहे काय.
ही बघा चिंबोरी कोणला दाखवू त्याला. हे बघा आता भूषण काय लागलंय ते बघू आपण.
होई
बोईट बाबा बाबा, बोईटाची साईज बघा खतरनाक आहे.
वरस वौशी
हे वावराचा काही खरा नाही वाटत.
भरलाय तो.
बाबा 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 बाबा,
पटांगरीची माल.
पटांगराची माल तरी बरी असते, त्या डेंजर काम झालंय.
चिवणी बघ ती, मग चिवणी बघ
बाबा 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 बाबा,
यार.
उचल जरा तसाच नाही घरा वावरा तो.
हा उचल
बाबा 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 बाबा, या काय
पतंगरी वौश्या व व
वलगन वलगन.
सगळी चिवणी जास्त लागली बघ. ही बघ,
बाबा ये क्या हुआ, वलगन लागली.
हे बघ Welcome. हे बघ चिवणी बघ कशी.
चिंबोरा लागलाय का नाही?
त्याला यो बघ सांगते सगळ्या चिवणी बघ.
बघा काल्या माशया. हम्म, खतरनाक चिवणी लागलेली आहे.
ये त्याला काय कारण
हे बघा मासा दिसतोय, खतरनाक आहे. घालवलास? हे बघा कसला मासा दिसत होता ह्यो. सुयोग नाकवाणी काम पच्चीस केलेलं आहे. दिसत्यावरच होता मासा तो.
आहे ना? हा ओके.
गावला गावला. हे बघा हंटर मासा. आई आई, आणि यो घालवला मासा. गावला का?
गावला
गावला गावला. खतरनाक मासा बघितला. ते बघा दोन चिंबोऱ्या बसल्यात बघा कशा. जोडपा आहे बघा, जोडपा. हे बघा जोडपा. सुयोग नाकवा ऑन फायर आहे आज. पिशवी बारकी आणली हो आज,
पिशवी बारीक आणली.
सांगते काय तरी मी त्यांची घेत होतो आली पिशवी वरती होती एक, पण बरं तुम्ही आणली असेल, ही कुर्ली असेल.
तुरली
ही बघा कुर्ली आहे आणि तो कुर्ला जोडपा मस्त बसलेला होता. ही दुसरी पटांगराची माल आहे. असं यांनी आठ नऊ वावरी टाकली ना आज, काढलाय काम. आठ नऊ येत. हे बघा काढलाय काम त्यांनी बरोबर. असा दिसलाय बघूया. मग पासून माझ्या पायाखाली होता. आता दोघ जण नाकवाळ. या आया काय नाही नाही काहीतरी वेगळं. भाईच्या वावरात बघूया कुठल्या प्रकारची मच्छी लागली. आया काहीतरी लागल्या वाटतं. हा यो आयाशे बघ, याच लागलंय वाटतं का नाही लागलंय तर आवरच गावला बघू. ये ये गवते का नाही?
नेला जरा
गावला गावला. मासा मासा हे बघा
गेला घरात तो
मोठा होता ले खरपे
मावरा. धर डायरेक्ट आता.
लोदे का काय ते?
नाही, धर डायरेक्ट आता.
नाही
उचल.
बाबा टांगल वाटतंय
नाही उचल धर.
तेली खरी नाही.
स्वर
धर धर. अरे उजवा आता असतो दिली असते बाई. डावक्यात अशी नाही दौरी जमणार. पिशवी नाही आणली मी, हातानच धरते ते. पुरवतावर ते कानू पिशवी.
हो नाही धर आता.
हा दुसरी लागली मग खरं.
दुसरी लागली तर ठेवू चड्डीन.
खरपी चिंबोरी, खरपी चिंबोरी, खरपी चिंबोरी लागलेली आहे वावरामध्ये.
चल मासं पाहिजेत ना.
बघू शकता ही एक चिंबोरी लागलेली आहे. ही कवटाची आहे, कडक माल आहे एकदम. घे जा बाबा पिशवीचे.
घेते थांब.
कशी कडकडीत आहे, छोटे पण कडकडीत साईज आहे एकदम. यो बापा टाटा आहे भरलेला आहे. पागाची वाटी लय झाली पण.
हम्म लई झाली तुला बोललो ना.
हम्म जास्त झाली ती, कमी पाहिजे होती.
तुम्ही काय बांधलीस?
हा तुम्ही बांधलेलेच त्याच्यावर, तुम्ही बांधलेलंच ना पाच सहा, त्याच बांधले मी. हो हे बघा कडकडीत चिंबोरी लागलेली आहे.
अख्खीच खरे ना, हात नाही परे काही नाही परे.
मग
डायरेक्ट वलगावाचे
रात्र जिवंत नाही तर वावराच्या मारताना.
इधर काय ठेवतो किशान
हम्म ते बघा पातली गोली बघा कसली आहे साईज. वावऱ्यानं पहिले लागल्या नाही.
तो बघ.
कोळबी बघा कोळबी.
ए येचल भरलाय
सुया ये पटक्यान.
खुलप लागलं.
पातली कोळबी आहे, पातली कोळबी. बघा पातली कोळबीची पण साईज मस्त आहे.
भुशावर टाकशीव पेंट उरू नका
तर परतीला आता भुसा बघ.
सांगते काय.
हे बघा कसला मासा लागलाय, भरला आरवा मासा तो.
जिताय तो जिताय पण तो झालाच तसा आहे ना, झाल्या हलता नाही येते ना.
जिताय जिताय. हे बघा फार पारदय. हम्म तू कसा वाटतस आज?
हं?
कसा वाटतस तू?
कोण? अरे मी आलो कसं सांग, आलो.
हा बघा कडक पीस. याला अख्खा तोरा लागतील एक दोन.
सोरू काय रा
सर सर सर
सोरते जाऊन दे.
मेहनत मेहनत करून कोण
हा
सांगतय काय
हाय पिशवी
ये कार्य पटापट.
उभा राहायचा ये.
अरे तुझ्यासारखा माणूस दम खातय.
हम्म
चिखलाचा पाणी झालाय.
माझा तर लय भरला बघ मासा.
आवरा खदिल पाणी गेल्यावर तो खालचा भाव मारायचा.
हम्म
आणि साफ करायला लागेल.
एखादाच
का कारलंच नाही.
अरे काय करशील तर तू नुसता बोलवतोस.
पारा लागेल वाटते तुला. बघा एक चिंबोरी लागलेली आहे.
आमची सिस्टीमच आहे ना अख्खी करे.
सिस्टीमच आहे ती,
अख्खी नाही करली तर आम्हाला जमत नाही.
जमणार नाही.
डायरेक्ट सोडून देतो ना मी.
सोराला नेतो ना आपण, सोरून का ना देवाचे
एखाद दिवस चांगलाच फुगवतीन.
फुगवतील नाही फुगवणार. एक्सपिरियन्स काय कामाचा नाही तुझा. टाक डायरेक्ट जाईल त्याच्यान.
नाही गुप्त
ठेव दे ठेव.
त्यान कसं दोन पाग उरवलं असला तर पटापट मोठा मोठा टाप मा.
हम्म या बघा या नंग्या लागल्या आणि ही बघा ही चिंबोरी वाटते तशी. हम्म छोटीशीच आहे बघा. मस्त कुर्ले आहे ना, कुर्लीच असेल ही. दोन हात
दोनच कर नक्कीच आहे.
ना एकच आहे कुर्ले ती. ही बघा कुर्ली. परफेक्ट अंदाज लावला ना.
नुसतं चिंबोऱ्याने आलो तरी लय चिंबोऱ्याने
सांगतोय काय दुपारचे त्याच करायला पाहिजे मला वाटतंय.
दुपारच्या काय आता पाणी येईल.
ही बाई ही काय सुया ही काय बघा या काकाने ना चिंबोरी पाया खालते सांगतात. सुयोग नाकवा चालला आहे, बघूया सुयोग काढणार का? शंभर टक्के काढणार तो. बघूया हाय का? हाय हाय.
ही उभरी आहे, उभरी आहे.
बाबा काढली काढली गेली.
हा बोला,
ही बघा,
ही बघ उभरी कशी बघ.
ही बघा, कुर्लाय मस्त, कुर्लाय कुर्लाय.
कुर्लाय. मग ती
ही तुम्ही अकरा उरवली तुझी पहिले. ही बघा कशी सुयोग नाकवाने कशी गोंड मारली. किती किलो गोंड असेल ते तुम्ही अंदाज लावा फक्त आता. न सर्व मच्छीच आहे. आम्ही काय आम्ही वावर घेतली ना फक्त हातात. आणि सुयोग नाकवा बघा मावऱ्याची पिशवी घेऊन चाललाय का. डायरेक्ट दिसते हो चिंबोरी आहे. हे बसली बघा कशी ती. कुर्ली असली, कुर्ली आहे.
कुर्ली
हे जसं चालू चालू तसं दिसते का काय एक एक.
पेई आहे लोधी
हा लोधे लोधे आहे. हे बघा कुर्ले आहे पण लोधे आहे. कडक काम आहे.
टाकते ते तिला.
हम्म जे पुसलाचा वाजा तुलाच आहे. तर चला फायनली आपण आता आलोत घरी आणि तुम्हाला दाखवते आज किती मच्छी भेटलीत ती. तर नक्कीच बघा, सुयोग नाकवा आपल्याला दाखवणार आहे बदलून. सुयोग नाकवा ऑन फायर.
ऑन फायर. काम पच्चीस
तर चला बघूया आता सुयोग नाकवा बदलतय.
पच्चीस
बाबे ये ना ते चिंबोऱ्या धावतील, बालदेल घ्यायला पाहिजे होतीस. ते बघा धावल्या, म्हणलं काय चिंबोऱ्या धावतील.
बरे आणि टाकायला लागते.
बाबे हान काहीतरी पटक्यान. हे बघा
ये बाबा
हे मासा बघा
बासा नाही ते चिंबोऱ्या बघ, चिंबोऱ्या बघ हे त्या दोन.
चिंबोऱ्या कसा काढलाय काम.
कमी आहेत त्या, चाळीस आहेत ना.
हम्म चाळीस जास्त असतील. आणि हे बघा मासे,
मासं टाकते ते.
या पातल्या कोळब्या, हे मासे.
मी काय म्हणतोय?
घेतो पहिले.
तर कसे वाटले आजचे व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच आपल्या चॅनल लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.